साठ दिवसात इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज दिवस पाचवा आहे. मागच्या आपण चार दिवसामध्ये ए टू झेड हे स्मॉल लेटर्स पाहिली होती. आज आपल्याला मराठी मुळाक्षरासाठी इंग्रजी अक्षर आपल्याला आज क ते झ अक्षरांची ओळख पाहायची आहे. तर बघा, क क साठी आहे के किंवा सी. क साठी कोणतं अक्षर आहे? के किंवा सी. छान. ख साठी कोणतं अक्षर आहे? के. बघा, क क साठी के आहे आणि ह्या ख मध्ये ह लपलेला असतो. क अधिक ख चा मिळून ख झालाय. ख ख साठी कोणतं अक्षर आहे? के एच. ख साठी इंग्रजी अक्षर कोणतं आहे? के एच. ग ग साठी कोणतं अक्षर आहे? ग साठी इंग्रजी अक्षर आहे जी. आणि घ, परत घ मध्ये ग घ कसं तयार झालाय? ग अधिक ख मिळून घ तयार झालेला आहे आणि म्हणून घ साठी कोणतं इंग्रजी अक्षर आहे? जी एच. घ साठी इंग्रजी अक्षर कोणतं आहे? G H. Mayur. च साठी कोणतं इंग्रजी अक्षर आहे? सी एच. कोणतं आहे? C H. आणि छ, छ साठी सी डबल एच. च ला सी एच आहे आणि छ मध्ये आणखीन एक एच वाढलेला आहे, सी डबल एच. नंतर आहे ज. ज साठी कोणतं अक्षर आहे? जे. ज साठी इंग्रजी अक्षर आहे जे आणि झ साठी आहे झेड किंवा एस. झ साठी इंग्रजी अक्षर झेड आणि किंवा एस. मग झेड कधी येते आणि एस कधी येते? तुम्हाला काय वाटेल? एस तर स ला येते, बरोबर आहे? एस तर काय येते? स ला येते. पण आपल्याला स एस कधी वापरायचा आहे झ ला, हे सुद्धा आपल्याला नंतर पाहायचं आहे. परत सराव घ्यायचा आहे. बघा, माझ्या मागे म्हणा. क साठी के किंवा सी,
क साठी के किंवा सी,
ग साठी जी,
ग साठी जी,
च साठी सी एच,
च साठी सी एच,
ज साठी जे,
ज साठी जे,
ख साठी के एच,
ख साठी के एच,
घ साठी जी एच,
घ साठी जी एच,
छ साठी सी डबल एच
छ साठी सी डबल एच,
आणि झ साठी झेड किंवा एस.
झ साठी झेड किंवा एस.
हा, आता सांगा बरं मग, क साठी कोणतं इंग्रजी अक्षर आहे?
के.
क साठी के. आणि दुसरं सांग, क साठी कोणतं अक्षर आहे आणखी?
सी.
छान. क साठी दोन अक्षर आहेत, के किंवा सी. आणि झ साठी सुद्धा दोन अक्षर आहेत, झेड किंवा एस. ते आपल्याला शिकायचंय. तुम्हाला क ला कधी के वापर म्हणायचं.
आणि क ला सी कधी म्हणायचे हे आपल्याला शिकायचे आणि झ ला झेड कधी म्हणायचे आणि एस कधी म्हणायचे हे आपल्याला शिकायचे. आता बघा, खालील मूळ अक्षरांसाठी इंग्रजी अक्षर आपल्याला सांगायचे. या ठिकाणी मी जे अक्षर तुम्हाला आता शिकवले क ते झ, त्यासाठी जे इंग्रजी अक्षर शिकवले आहेत तेच आपण इथं काय केली लिहून दिलेली आहे आणि त्या अक्षरांसाठी आपल्याला काय करायचं, इंग्रजी अक्षर सांगायचं आहे. ज्यांना मी विचारल त्यांनी ते अक्षर सांगायचं आहे. हा, दीपाली सांग, झ साठी कोणतं अक्षर आहे?
Z S.
Z किंवा S.
S.
छान. हा, तू सांग, छ साठी कोणतं अक्षर आहे?
C double H.
छान. छ साठी कोणतं अक्षर आहे?
C double H.
C double H. हा, तू सांग, ग साठी?
G.
ग साठी कोणतं अक्षर आहे?
G.
जी. हा, अनन्या सांग तू.
K C.
क साठी के किंवा C.
C.
के किंवा सी म्हणायचे, के सी नाही म्हणायचे, के किंवा सी. हा, च साठी सांग तू इंग्रजी अक्षर.
C H.
C H. छान. हा, तू सांग माहे, घ साठी सांग इंग्रजी अक्षर.
G H.
छान. घ साठी कोणतं आहे?
G.
जी एच. मयूर, ज साठी अक्षर सांग. जे. हा, का उशीर लागला? ज साठी जे. हा, मल्हारी, ख साठी सांग इंग्रजी अक्षर.
K
हा, सांग.
H.
के एच. क साठी कोणतं इंग्रजी अक्षर आहे?
K H.
के H. हा, प्रीती, छ साठी सांग तू.
C double H.
छान. छ साठी कोणतं अक्षर आहे?
C double H.
C double H. परत परत अक्षर आलेले का? सर्वांसाठी डबल डबल घेतलेले आहे. हा, तू सांग आदित्य, ग ला कोणतं अक्षर आहे?
C.
ग ला जी. ग ला कोणतं अक्षर आहे? जी.
G.
हा, ज ला सांग तू कोणतं अक्षर आहे?
J.
जे. छान. तू सांग दीपाली, ख साठी कोणतं अक्षर आहे?
K H.
ख साठी के एच.
K
हा, झ साठी सांग.
K किंवा S.
हा, झ साठी झेड किंवा S.
S.
झ साठी कोणतं अक्षर आहे?
Z किंवा एस.
हा, क साठी सांग समर्थ.
के किंवा सी.
हा, छान. के किंवा सी. आणि घ साठी सांग कुमार, सांग तू घ साठी.
G H.
हा, घ साठी कोणतं आहे?
G H.
जी H. लक्षात राहिला?
O.
आता या इथं मी खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मूळ अक्षरासाठी आहे ते सांगायचे. या ठिकाणी इंग्रजी अक्षर दिले, त्याच्यासाठी मराठी अक्षर कोणतं आहे, मराठी मूळ अक्षर कोणतं आहे ते तुम्हाला सांगायचं आहे.
Y.
आता हा सांग तू, जी एच, जी एच साठी कोणतं मराठी अक्षर आहे?
घ.
घ. कोणते रे?
घ.
घ. छान. हा, तू सांग पाठीमाग, के साठी कोणतं अक्षर आहे? के साठी मराठी मूळ अक्षर कोणतं आहे? हा सांग.
क.
क. के साठी मराठी मूळ अक्षर कोणतं आहे?
क.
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 हा, तू सांग झेड साठी कोणतं आहे?
ज.
जे साठी कोणतं अक्षर आहे?
ज.
ज. जे साठी ज.
ज.
छान. हा, समर्थ तू सांग सी साठी. लवकर सांगायचं. हा, सी साठी सांग.
क.
क. सी साठी क.
क.
हा, तू सांग दीपाली सी एच साठी च.
च. च.
सी एच साठी कोणतं अक्षर आहे?
च.
च. हा, जी साठी सांग.
ज.
जी जी ग.
ग.
हा, जी साठी ग आणि जे कशासाठी आहे? ज साठी. आणि जी साठी ग. मयूर सी साठी सांग.
क.
क. सी साठी कोणतं आहे?
क.
क. हा, के एच साठी सांग मराठी अक्षर. के एच ख.
ख.
के एच साठी कोणतं आहे?
ख.
ख. हा, तू सांग सी डबल एच.
ज.
सी डबल एच च. हा, तू सांग के साठी.
के साठी क.
के साठी क.
ख.
हा, उशीर नाही लावायचं सांगायला. हा, जी. हा, जी एच घ.
घ.
मग आजचा स्वाध्याय आपल्याला क ते झ अक्षरांना आपल्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं हे आपल्याला लिहून घ्यायचे आणि तुम्ही घरी गेल्यानंतर हे प्रत्येक अक्षर दहा वेळेस लिहून आणायचे व उद्या पाठ करून यायचे. उद्या मी सगळ्यांना हे क ते झ अक्षरांना कोणती इंग्रजी अक्षर आहेत ते विचारणार आहे. मूळ अक्षरासाठी इंग्रजी अक्षर लिहा. हे सर्व अक्षर लिहून घ्यायचे आणि या प्रत्येक अक्षराला तुम्हाला काय म्हणायचे ते इंग्लिशमध्ये कोणतं अक्षर आहे ते लिहून आणायचे.
हम्म.
हे परत परत दिलेले अक्षर आहे सरावासाठी, समजले हे? आणि ते संपलं की मग हा दुसरा प्रश्न लिहायचा.
ओ.
खालील इंग्रजी अक्षर कोणत्या मूळ अक्षरासाठी आहे ते लिहा. हे इंग्रजी अक्षर लिहून घ्यायचे आणि ते जी एच लिहिलं तर जी एच साठी कोणतं अक्षर आहे मराठीमध्ये?
झ.
जी एच साठी घ.
घ.
तर मग जी एच च्या पुढे काय करून लिहून आणायचं? घ लिहायचं मराठीमध्ये. पुन्हा के साठी क, हम्म झेड साठी झ किंवा हा झेड साठी कोणतं अक्षर आहे?
क. झ. झ.
झ. जे साठी ज.
झ.
असं मराठीमध्ये लिहून आणायचं. या ठिकाणी इंग्रजीत लिहायचे. इथं प्रश्न दिलाय तुम्हाला, हे प्रश्न लिहून घ्यायचा आधी, हम्म आणि इथं मराठीमध्ये लिहायचे. समजलं? तर सगळ्यांनी काय करायचं, हा हे झाल्यानंतर हे पण लिहून घ्यायचं आणि त्याच्या खाली हा पण प्रश्न लिहून घ्यायचा आहे. आणि उद्या सगळ्यांनी सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचे. उद्या मी आधी पुढचं शिकवायच्या आधी क ते झ अक्षर विचारणार आहे.